खालापूर तालुक्यातील वयाळ ते लोधिवली दरम्यानचा रस्ता अक्षरशः शेवटच्या घटका मोजत असून ग्रामस्थांचा संताप दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या पाणी पुरवठा योजनेअंतर्गत गेली दोन ते तीन वर्ष सुरू असलेल्या पाईपलाईन कामामुळे या मार्गाची अवस्था अतिशय दयनीय आणि असुरक्षित बनली आहे. रस्त्यावरील खड्डे, उखडलेले भाग आणि न संपणारे काम यामुळे वाहनधारकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की या कामामुळे केवळ वाहतुकीलाच नव्हे तर ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनालाही मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ग्रामस्थांनी वयाळ ग्रामपंचायतीमार्फत तसेच तहसील कार्यालयाकडे वारंवार तक्रारी केल्या असूनही संबंधित प्रशासनाकडून याबाबत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे सोमवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी ग्रामस्थांनी खालापूर तहसीलदार, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पनवेल, खालापूर पोलीस निरीक्षक आणि उरण मतदारसंघातील आमदार यांना निवेदन सादर करून तातडीने दखल घेण्याची मागणी केली आहे. जर प्रशासनाने वेळेत उपाययोजना केल्या नाहीत तर मात्र तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, असा इशारा देखील ग्रामस्थांनी दिला आहे.
पाच कोटी ऐंशी लाखाचे आमदार निधी मंजूर झालेले आहे. प्रामुख्याने आमदार निधीतून जे आपले पी डब्ल्यू डीचे काम हर्षल इन्फ्रा म्हणून ह्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं असून तिथे काम चालू केलं होता. काम चालू केले असताना एम जी पीचे अधिकारी येऊन तिथे त्यांना अ, अ, प्राथमिक स्वरूप स्वरूपाची नोटीस देऊन त्याही सांगितले का हा रोड आमच्याकडे गेली एकोणीसशे एकोणनव्वदपासून आमच्याकडे हँडवर्क आहे, त्याच्यामुळं आमची परवानगी घेतल्याशिवाय तुम्ही हा काम करू शकत नाही. मग तेही कोर्टातर्फे त्यांना पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना कोर्टातर्फे नोटीस दिलेली आहे.
एम जी पीवाले मी एम जी पीवाले त्यांना पेमेंट वेळेवर देत नाही, त्यामुळे त्या कामाची हलगर्जीपणा चालू आहे आणि हा त्रास आमच्या संपूर्ण वयाल गावाला त्रास होतोय आणि येण्या जाणाऱ्या बाहेरच्या लोकांनी सुद्धा त्रास होतोय त्याचा.
यावर प्रतिसाद देताना नायब तहसीलदार यांनी ग्रामस्थांच्या तक्रारी ऐकून तातडीने संबंधित विभाग, बीडीओ, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांना नोटीस बजावण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता खालापूर तहसील कार्यालयात संयुक्त बैठक देखील घेण्यात येईल, असे आश्वासन दिले आहे. या प्रसंगी वयाळ गावातील उपसरपंच रोशन गायकवाड, प्रमोद पवार, अनिल पवार, अर्जुन पवार, समीर म्हात्रे, रुपेश पवार, अक्षय म्हात्रे, नितीन ठाकूर, भूषण म्हात्रे, जयेश ठाकूर, सुरेश देशमुख, दिगंबर मापाडी, प्रदीप गायकवाड, राहुल गायकवाड, मारुती पवार, सागर म्हात्रे, प्रमोद म्हात्रे, नारायण पवार, प्रसाद पवार, समीर पवार, जय पवार, संतोष पाटील, अमर ठाकूर, भरत म्हात्रे, अनंता म्हात्रे, रोहित ठाकूर यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवार सह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.